श्रोते हो नमस्कार. chintan या कार्यक्रमामध्ये आज आपण ऐकणार आहोत hemant karnik यांचे विचार.
गणेश जयंतीच्या निमित्ताने आज आपण गणपतीविषयी chintan करूया. गणपती या देवाची महती काय सांगावी? कोणाचीही पूजा करताना अगोदर गणपतीची पूजा करावी लागते. आरती म्हणताना पहिली आरती नेहमी गणेशाची असते. मंदिरांच्या द्वारांवर गणपतीची प्रतिमा असते. घरोघरी देवाऱ्यात कुठे आणि किती देव असावेत याची उत्तरं वेगवेगळी असली तरी सगळ्यांच्या देव्हाऱ्यात गणपती असतोच. इतकंच नाही, कोणत्याही नवीन उपक्रमाची सुरुवात गणपतीची पूजा करून मगच केली जाते. याचं कारण असं की गणपती हा विघ्नहर्ता देव आहे. आपण जे करायला जात आहोत त्याच्या मार्गातले विघ्न, संकट, अडचणी गणपती दूर करेल आणि आपला मार्ग मोकळा होईल अशा श्रद्धेने अगोदर गणपतीला पूजलं जातं. कोणत्याही अडचणीविना आपलं काम होईल, होत राहील यासाठी आपण प्रयत्न करणारच असतो. पण गणपतीची पूजा केल्याने आपल्या प्रयत्नांना देवाचा आशीर्वाद मिळाल्याचा विश्वास मनी निर्माण होतो आणि आपला उत्साह वाढतो. कारण आत्ता म्हटल्याप्रमाणे गणपती हा विघ्नहर्ता, विघ्नांना म्हणजे संकटांना दूर करणारा देव आहे असं मानतात. गणपतीबद्दलची ही श्रद्धा सर्व समाजस्तरांना ओलांडणारी आहे, सर्व देशाला व्यापणारी आहे आणि देशाबाहेर जाणारी सुद्धा आहे. भारताबाहेर नेपाळ, चीन, Japan, Myanmar, Cambodia, Thailand, Vietnam, Indonesia इतकंच काय अफगाणिस्तानातही गणपतीच्या मूर्ती आढळल्या आहेत. अफगाणिस्तानची राजधानी काबूल इथल्या एका दर्ग्याच्या प्रवेशाशी गणपतीची मूर्ती विराजमान झालेली होती. यातला नेपाळ सोडून एकही देश हिंदू नाही, पण मुसलमान किंवा बौद्ध असल्यामुळे त्यांच्या गणेश प्रेमाला आडकाठी निर्माण होत नाही. उदाहरणार्थ इंडोनेशियामधली बहुसंख्य प्रजा मुसलमान आहे. ते गणपतीची पूजा करत नाहीत, पण ज्ञान आणि शिक्षण यांचं प्रतीक म्हणून गणेशाला तिथे मान आहे. विद्यापीठांच्या मानचिन्हांवर गणपती विराजमान झालेला आहे. इंडोनेशियाच्या चलनी नोटेवर देखील काही काळ गणपतीची प्रतिमा होती. गणपती हा कलेचा देवसुद्धा आहे. दक्षिणेत भरतनाट्यमसारख्या नृत्याचा कार्यक्रम गणपतीला वंदन करून सुरू केला जातो. भरतनाट्यमच कशाला, देशभरातल्या सगळ्याच नृत्य प्रकारांमध्ये गणेशवंदन केलं जातं. कोकणातल्या लोकनृत्यांमध्ये गणपती येऊन नाचून जातो. असं म्हणतात की तांडव नृत्य करणारा शंकर आणि तशीच नृत्य पारंगत पार्वती यांचा पुत्र असल्याकारणाने गणपतीसुद्धा नृत्यात पारंगत झाला. इतका की त्याचा नाच बघून स्वतः शंकर मनमोकळेपणाने नाचू लागला.
थायलंड हा देश जास्त करून बौद्ध आहे आणि तिथे गणेशाला जरी सुखकर्ता दुःखहर्ता, यश देणारा आणि संकटाचं निराकरण करणारा देव मानलं असलं तरी तिथे कला आणि व्यासंग या क्षेत्रांचा देव म्हणून त्याची जास्त ओळख आहे. थायलंडमधल्या एका कलेच्या विद्यापीठाच्या मुद्रेवर गणपतीचं चित्र आहे. गणपती आणखी बरंच काही आहे. तो विद्येची देवता तर आहेच आहे. श्री हे अक्षर गणपतीचं रूप आहे. आपल्या परंपरेमध्ये कोऱ्या कागदावर काहीही म्हणजे वाण सामानाची यादी लिहिण्यापासून पत्र लिहिण्यासह एखादा निबंध लिहायचा झाला तरी सर्वात अगोदर कागदावर अगदी वर श्री हे अक्षर लिहून मग बाकी विषयाला हात घालण्याची पद्धत होती. रामदास हे रामाचे भक्त. त्यांनी मनाचे श्लोक रचले. त्यात कसे वागावे, कसे बोलावे याबद्दल उपदेश केला. त्यात पुढे जरी त्यांनी प्रभाते मनी राम चिंतित जावा असं म्हटलं असलं तरी मनाच्या श्लोकांची सुरुवात गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा अशी गणपतीला वंदन करूनच आहे. कुठल्याही स्तोत्राची सुरुवात श्री गणेशाय नमः अशी म्हणजे गणेशाला वंदन करून होत असते. माणसाऐवजी प्राण्याचं तोंड असलेला, पोट सुटलेला आणि उंदरासारख्या चिमुकल्या प्राण्याला वाहन बनवणाऱ्या या देवाविषयी इतक्या मोठ्या भूभागावर इतका भक्तिभाव, इतकं प्रेम कसं काय रुजलं आहे हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे.
श्रोते हो, hemant karnik यांचे विचार आत्ताच आपण ऐकले चिंतन या कार्यक्रमामध्ये. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं अंजली रोडत यांनी आणि सादरकर्त्या होत्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.